राष्ट्रवादी पक्षात असताना सुद्धा पुणे जिल्हा नियोजन मंडळात अजितदादांनी मला सदस्य केलंही होतं. मी नियोजन मंडळात चांगल्या पद्धतीने कामही केलेलं आहे. पण मी जेव्हा सुनील कांबळे आमदारांचं काम करणार नाही म्हणल्यानंतर भाजपकडनं असं काय होऊ नये की यांना जिल्हा नियोजन मंडळातून काढा, त्यापेक्षा मीच ज्या सन्मानाने दादांनी मला पद दिलं त्याच दादांना सन्मानाने त्यांचं पद मी परत केलेलं आहे. आणि काँग्रेस पक्षात जाण्यासुद्धा खरे काळाची गरज आहे, महाविकास आघाडीची गरज आहे आणि त्यापैकी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणं ही खऱ्या अर्थाने पटतात. त्या पद्धतीने माझे सर्वसामान्य जनतासुद्धा जी माझ्या पाठीशी आहे त्यांनासुद्धा काँग्रेसचे धोरणं पटत आहेत, त्यामुळे मला त्यांच्याबरोबर राहणं याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून मी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आणि योगायोगाने मागच्या वेळेस आदरणीय रमेशदादा बागवे यांचा पराभव झाला होता, ते पराभवसुद्धा हे चुकीचं असल्यामुळं यंदा ते पराभवाचं धुवून काढण्यासाठी आणि त्यांना परत विजयी करून आमदार करण्याचा ध्येय आम्ही सर्व या ठिकाणी चर्चा झाली. देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब तसेच सरचिटणीस वेणुगोपाल साहेब आणि महाराष्ट्राचे प्रभारी चन्नातला साहेब यांच्याशी चर्चा होऊन त्यांनी जे आव्हान केले मला त्या पद्धतीने विचार करून काँग्रेसचा उमेदवार निवडून आला पाहिजे, हे जर मोठ्या मोठ्या नेत्यांनी आव्हान केलं असेल तर ते आव्हान स्वीकारून आदरणीय रमेशदादा बागवे यांना विजयी करण्याचा माझ्या परिसरात ज्या नागरिकांचा माझ्यावर विश्वास आहे, गेल्या अनेक वर्ष जे कार्यकर्ते नागरिक मतदार माझा ऐकतात आणि मी त्यांचं ऐकतो, ज्या आधाराने मी त्यांना विनंती करून बागवेंना विजयी करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. पुणे महानगरपालिकेत सुजाता शेट्टी या नगरसेविका होत्या 2017 पासून. या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नाने आणि माझं जे स्वप्न होतं त्यांच्या प्रयत्नाने अंदाजपत्रकात पैशाची तरतूद करून त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेत पद्मावती शेट्टी ही ICU तयार झाली आणि ते करण्याला आम्हाला 5 वर्ष लागले. सौरभराव कमिशनर असेपासून विक्रमकुमार कमिशनर असेपर्यंत ठरावाला मान्यता मिळाली, सभागृहाची मान्यता मिळाली, स्टँडिंग कमिटीची मान्यता मिळाली आणि एक चांगल्या पद्धतीचं पूर्व भागात गरिबांसाठी ICU निर्माण करण्याचं काम आम्ही केलं. कुठल्याही आमदाराचं 5 पैसे त्याच्यात योगदान नाही.